गोष्ट मायाळू हत्ती. बालभारती मराठी पुस्तकातील चित्रवर्णमाला भाग शेवट. गोष्ट चौथी. मायाळू हत्ती. एका गावात मधू नावाचा व्यक्ती होता. त्याच्याकडे एक छान मोठा हत्ती होता. त्याचे नाव गणू असे होते. गणू हा पाळीव प्राणी आपल्या मालकाचा गुणी हत्ती होता. सर्वांना तो आवडायचा. मधू हत्तीच्या मदतीने खुंटे रोपण्याचा काम करत असे. गावात मधूला खुंटे रोपण्याचा काम मिळाले. तो त्याच्या हत्ती सोबत खुंटे रोपण्याचा कामाला लागला. खुंट्यासाठी खड्डे आधीच बनवले होते. फक्त त्यात खुंटे रोपायचे होते. गणू हत्ती खुंटे रोपण्यासाठी खुंटा घेऊन गेला तर बघताय काय, त्या खड्ड्यात एक मांजर बसली होती. गणू हा मायाळू हत्ती होता. त्याला त्या मांजरेवर दया आली. त्याने पहिले लाकडाचे खुंटे बाजूला ठेवले आणि लगेच त्या मांजरेला आपल्या सुंठाने उचलून बाहेर घेतले. अशाद्वारे गणू हत्तीने त्या मांजरेचा जीव वाचवला. त्यानंतर त्याने तो ठेवलेला खुंट त्या खड्ड्यात टाकला. आजूबाजूने बघणाऱ्या लोकांनी म्हटले, गणू किती मायाळू हत्ती आहे. त्याने कसे त्या मांजरीवर दया दाखवली. तेथील सर्व लोक आश्चर्यचकित झाले. हर्षाने त्यांना बघू लागले. शीख प्राण्यांमध्ये ही मया प्रेम भाव असते. मनुष्य किंवा प्राणी यांच्याकरिता सर्वांनी निस्वार्थ प्रेम आपल्या मनात नेहमी ठेवावे.